हाय मित्रांनो, सिद्धटेकला आलोय गणपतीला आणि तुषार शेटन मी आलोय. हो का, तुषार शेट इधर आहे. भरपूर गर्दी आज गणेश चतुर्थीमुळं. ए, कुठं चाललाय? ये देख.
लय गर्दी बेकार.
जायचं का नको आता?
परत जाऊ.
थोडं वेळ थांबायचं का बाहेर?
तिकडे जाऊ.
चला. बघा कसा विषय, आम्ही चाललोय नदीकडे. कसा विषय? दुसरे हात कर मागे एकदा. दुसऱ्या झलक दे. तुषार शेठ, झलक दे. लयच गर्दी लागा. तुझ्या इकडून बी गर्दी की लागा. बघा, इकडून बी पार्किंग आहे फुलं हो. काय सांगावं वितारा, आम्ही चाललोय फिरायला. हे क्या
पडतात त्याच्यात.
मी पडला असतो आता.
आता शिवी देऊन जातो.
हा,
काय नाही, काय नाही.
आता देऊ शकत नाही का? हे बघा, नुसतं पार्किंग जॅम झाले, सगळं जॅम आहे. तो का ती म्हातारा बघा, तो कुठलं, तो तो कुठे कसली काय माहिती. काय रे तुझ्या दीदी, तसली सायकल आहे काय? हाय सायकल कसली तरी. इधर नदी हो. हे आहे नदी आणि मंदिर राहिलं मागं. आम्ही चाललो इकडं. तिकडं लय गर्दी आहे मंदिरात, काय सांगायचे तुम्हाला, पद्धतशीर गर्दी झाली. होय तुषार? ये देखो नदी. हे असा विषय बागचा. तुषार शेट म्हणलंय नदीकडनं जाऊन येऊ. चला. मला इकडे बॅरिकेटिंग केली तरी गाडी इकडे घातल्यात काय आतमध्ये? पुढं हो का, पुढे बॅरिकेटिंग केली तरी गाडी आता आणली नात करते काय? हम्म? ही मंदिर काय ही समजलं नाही आम्हाला का तुषार?
असा विषय तुम्हाला नदी गेल्या जातो विषय. चला मित्रांनो, सध्या आम्ही नदी पोचलोय आणि तुषार शेट चालते ते पुढे. आणि हे काही असा प्रकार आहे. बोट आताच एक जाऊन आली का दुसरी ती पुढची आताच आलाय तो चांगल्या जाऊन. आम्ही खास पाणी बघायसाठी आलोय, किती पाणी काय. इथं पोलीस दल पण तैनात आहे. हो, कोणाला काय झालं तर रेस्क्यू केलं जाईल. मला वाटलं कॅमेऱ्याला काय झालं का, मग नाही झालं काय. ते काय कशाचं गावात हेच ओळखी आहे ना. तुझे नेमकं काय आहे? हा, हे दौंडला जातो, दौंडवरनं पुणे हे रोड. कसं आहे नाद करते काय? कसं आहे नाद? नुसतं पाणी कमान. आणि हे काही बोट गेली तिकडे, तुम्हाला मगाशी म्हणलं काही ते गँग गेलं तर सकाळी गँग. काय झालंय? काहीतरी विशेष झालाय रे. हे असं आम्ही आलोय. हे बघा, आम्ही तुषार आणि आम्ही दोघंच आलोय. आम्हाला सगळ्यांनी आज आम्ही दोघं ह्याला म्हणलं चल.
लॉलीपॉप दिलेला आहे.
हे काल शिखर शिंगणापूरला गेलती, पण तुषारला आणलंय मी आज इकडं. ते काय कोण आलं नाही बाकीचं गँग. आम्ही आलोय, पण बोटीत बसायची मशी इच्छा आहे बरं का. पण आमच्या पैसे लय पैसा असल्यामुळं पैसा बिजन, त्यामुळे आम्ही जाय नाही तिथं आत, राडा होईन.
बिजन पैसा.
त्यामुळं तो का तिकडलं ती गँग आलंय बरं का बसून बोटीत, पण आम्हाला नको, आमच्या पैसे जास्त पैसे, त्यामुळे आम्ही जाय नाही. आणि आमचं आता गणपतीला पाया पडायच्या तिथं आम्ही नदीवर आलोय. आम्हाला जायचंय तिकडं पाया पडायला. तुषार सर म्हणलं जाऊ, आणि तुषार सरचे बा कसं काय गोगल आणि पिगल आणि हवा आहे नुसती. आम्ही जाणार आहे तिकडं आता विषयामध्ये. हो जाय, चला तुषार सर, चला की.
जायचं.
चलो चलो. भरपूर गर्दी, त्यामुळं आम्ही काय आतमध्ये जात नाही. त्या इकडून लाईन आहे, त्यामुळं आम्ही इथंच वापस माघारी. हो.
चलो, आम्ही चालू वापस. लय गर्दी बघा, माणसं येणारे कितीच बघा. त्यामुळे आम्ही चाललोय माघारी आता. चलो, गणपती दर्शन घेतलंय मस्त पैकी, चाललोय माघारी. ट्रेंग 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 ट्रेंग. हाय मित्रांनो, आज गेलतो सिद्धटेकला गणपतीला गणेश चतुर्थी निमित्त. तिथं 5 मिनिटाचा व्हिडिओ काढलाय. मागाशी तर आलोय घरी 3 वाजताच. आता वाजत आल्या 7. गुरं फिरं घरी आल्या टाकाटक खटाखटमध्ये. पाऊस येतोय थोडं थोडं, झिमझिम येते. आणि संग्राम म्हणते तिकडे काहीतरी खेळतात ते वाटतं, असा विषय आहे. आणि आमचा आबा आल्यात वरनं. आबा, मेंढरावाली गेली का नाही?
गेले.
गेली ना?
गेले मग थोडं पुढे गेली तिकडे.
कुठं? जंगलाकडे?
वर माठ्या गेली शेतकऱ्याला.
होय.
पायाला लोंढा सारखं.
अहो म्हणतात लोढणा सर, ही वासराचा लोढणा सोडला इथं. आणि आलोय घरी. आज गणेश चतुर्थीची भरपूर गर्दी होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल काय विषय होता ती. आणि असा आहे विषय आज. आबाने धुल्या तोंड हातपाय, आल्यावर झालोट फिलोट केली. आणि आहे असं आता रेडीमध्ये मी सध्या घरी. दिवस आता सध्या मावळायला लागला मित्रांनो. हो, असा विषय आहे. आणि थोडं थोडं टिपके येतात ते म्हणून मी शेडच्या आडोशाला थांबलोय. त्याची तुम्ही नोंद घ्या. आणि काय नाही विषय, अनुभव ते बसले तिकडं. आज भरपूर माणसं होती सिद्धटेकला गणपतीला. आणि काय नाही मग आहे विषय असाच रोजच्या प्रमाणे. तर उद्या मला काय, उद्या रोप फवारून घ्यायचं खाल्लंय, मग बाकीचं काय काम नाही. आणि आजचं काम तर काय, सकाळी तिकडेच गेलतो मी रानात, काय विषय नव्हता त्यामुळं. आणि पावसाने चांगली इकडं लावून धरली, याबद्दल पावसाचा आभारी आहे. लय राग राग करून परत गेल्या यायचा नाही. आधीच वाट बघू बघू जार झालोय पावसाची. 2 महिने झाले पाऊस नव्हता इकडं. पोरांचा काहीतरी कुटाणा चाललंय तिकडं, काय दिसा नाही तर तुम्हाला धावतो थोड्या थोडा. इकडं आद्या, अण्णा, संग्राम ती सगळी आहेत तिकडं, तो गँगस्टार. आणि असं चाललंय आमची संध्याकाळ झाली, दिवस मावळलाय मस्तपैकी. आणि बाकीचं काय नाही.
हो का, असा विषय आहे. आणि ही आमच्या गायांची सुग्रास ठेवायची पिशवी. आभाया सुग्रास भरून आणतात आणि गव्हाणीत टाकतात. आम्ही काय पाट्या फिट्या ठेवत नाही काय. आणि थोडं खरवाडच आहे पण येत आहे टिपी टिपी, तसं काय नाही. म्हणजे लय आबाळ असा आहे म्हणजे काय असा आहे म्हणून काय नाही, लय थोडं नॉर्मलच आहे. इथं काल सकाळी औषध फवारून पंप ठेवला अडकून मस्तपैकी. गयांना औषध फवारलं, अनबाने फवारलं. लय नाही आबा, थोडंच आहे लय असं म्हणजे काय लय एवढं नाही विशेष काय. आणि आता बघ घरापासला बुडीत आलाय काढायला. 5-6 रोजाने घ्यावं काढून म्हणलं इथलं बी मस्तपैकी. मी आहे असं मी उभा आता काय नाही. आता मला तिकडला व्हिडिओ जोडावा लागेल, इथला पदशीर जोडून घेतो. म्हणजे कसं नियोजन खटाखट टाकाटक मध्ये झालं म्हणजे विषय मांडता येतो. आमची अण्णा ना काय तो का शेरड बांधतात ते तिकडे आतमध्ये नेऊन पावसामुळे तो अण्णान कसं वडीत चाललंय बघितलं का? असं रोजचं नियोजन आहे. आणि बाकीचं काय नाही मित्रांनो, सगळे आपापल्या कामात आहेत व्यस्त. आणि मी बी आल्याला तुम्हाला लावण्यास प्रयत्न करतोय. गाईच्या यायच्या प्रतीक्षेत आहे रोज, पण गाई काय याय नाही. येईन एखाद दिवशी, बघू काय होते. अजून तर काय येईल नाही. म्हणलं 5 मिनिटाचा काढावं, 5 मिनिटाचा तिकाला आहे म्हणजे तुम्हाला मी घरी पोचलोय अशी एक खून पोचन. काय नाही मित्रांनो, मग बाकीचा विषय. आणि दिवस गेला मावळून. हो, मला अजून रील काढायची, बघू आता काढू. व्हिडिओ झाले एवढा काढतो. काय नाही मित्रांनो, आजची दिनचर्या एवढे दिवसाचा विषय एवढाच होता. बाकीचं काय नाही. तिकडला विषय दावून तो दावलो आणि म्हणलं इकडलं काय सांगावं घरचं थोडंफार. आणि बाकीचा मग काय व्हिडिओ करावं एंड. पाऊस झाल्यामुळं मला काय रानात जाणं झालं नाही, यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो तुमच्यासमोर. जाऊन द्या, काय असतं तर होत असतं इकडे तिकडे, त्याला काय माणूस आहे, माणसं कोणच होत असतं. चला झाला 5 मिनिटाचा, मी करतो व्हिडिओ एंड घरी येऊन आणि भेटू सकाळच्या भागात असंच नवीन जोशात नवीन उमेद घेऊन. चला Ramkrishna Hari, bye bye, video end.